नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवत आहे मटर पनीरची भाजी. तर हे आहे प्रभातचं मलाई पनीर. तर हे दोनशे दोनशे ग्रामची पाकिट आहेत. तर सहाशे ग्राम असं पनीर आहे, अर्धा किलोपेक्षा थोडं जास्त. आणि हे आहे आपले वटाणे. तर साहित्य बघा मी काय काय घेतलेलं आहे. कांदा, टमाटर आणि दोन चार हिरव्या मिरच्या आणि काजू बदाम हे असं दुधामध्ये भिजत टाकलेलं आहे. तर आता हे काज सॉरी कांदा आणि टमाटर ही मिरची मी ना थोडंसं असं तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर हे बघा कढईत टाकलेलं आहे मी टमाटर, कांदा, मिरची. थोडंसं हलकं असं आपल्याला तेल टाकायचं आहे, जास्त पण नाही, हलकं हलकं असं थोडं लालसर भाजून घ्यायचं आहे, वास येत नाही त्याच्यामुळं. नाहीतर आपण आहे ना उकळून पाण्यामध्ये जरी उकळून घेतलं ना तरी चालतं, पण मी आता भाजून घेते याला आणि मग मिक्सरला वाटणार आहे. तर थोडं हलकं हलकं पहिलं भाजून घेते. हलकं हलकंसं आपलं लाल झालेलं बघा हा. तर आता एका मी डिशमध्ये ताटात काढून घेते. आता हे थोडं थंड होईपर्यंत ना मी ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेते. हे बघा अशा पद्धतीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर सगळे आता मी असेच एवढ्या साईजचे करून घेते. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि हे आहे तूप. तर तूप टाकते मी. आपल्याला पनीर जे आहे ते तेलामध्ये हे सॉरी तुपामध्ये फ्राय करायचे. तर असे मी काप करून घेतलेले आहेत. आता हे तेलामध्ये फ्राय करून घेते. सॉरी सॉरी तेलासारखं येते जो नेहमी आपल्या तोंडात असं तेल तेल तूप टाकलेले, तुपामध्ये मी फ्राय करते. तर असे थोडे लाल लाल आपल्याला करून घ्यायचे, हलके हलके असे. हे थोडं परत आणखी थोडंसं तूप टाकते. खरं तर याच्यामध्ये मला ना बटर टाकायचं होतं, पण आता बटर काय नाही आहे माझ्याकडून, मी तूप तुपाचा वापर केलेला आहे. थोडंसं हलकंसं आपल्याला मीठ टाकायचं याच्यामध्ये. आणि ही आहे आपली तिखा लाल मिरची पावडर, तर ही पण थोडीशी अशी टाकायची. तुम्हाला जर जास्त टाकायची असेल तर जास्त बी टाकू शकता. तर मी जास्त काही टाकली नाही आहे, थोडीशी टाकलेली आहे. आणि परत एकदा आपण हलवून घेऊया, म्हणजे चांगलं तिखट आणि मीठ त्या पनीरला लागतं. आधीच म्हणजे मुलांच्या आवडीचे म्हणून करायचं, बाकीच्या मोठ्यांना तर जास्त करून पनीर आवडत नाही, पण त्यांच्या ह्याच्यामुळंच आम्ही पनीर जास्त नेहमी घरामध्ये करतो. तर बाकीचे म्हणतात की पनीरला काही चवच नाही, तर तसं कुणाला वाटतं का खरंच पनीरला चव नाही? कोणाकोणाला आवडतं कोणाकोणाला नाही असं होतं.
तर आता मी थोडंसं अजून हलकंसं हलवून घेते आणि काढून घेते एका डिशमध्ये. कढई आता मी बदललेली आहे, थोडी मोठी घेतलेली आहे कारण मला जास्त भाजी बनवायची म्हणून. तर आता कढई पण चांगली तापलेली आहे, तर आपण थोडंसं तेल टाकूया. आता तुमच्या हिशोबाने तेल टाका, तुम्हाला कसं पाहिजे त्या हिशोबाने. मला तर दोन्ही पण टाकायचे, तूप आणि तेल. तर हे हे आहे तूप, फोडणीसाठी म्हणून थोडं मी तूप घेतलेलं आहे. तर आता हा जो मसाला आहे आपला वाटण केलेला, कांदा टमाटर आणि हिरवी मिरची भाजून घेऊन बारीक मिक्सरला वाटण केलेलं ह्याचं. तर आता आपण हे तेलामध्ये टाकूया. ह्याचीच आपल्याला ग्रेव्ही करायची आहे म्हणून जास्त कांदा टमाटरचा वापर केलेला आहे. घट्ट अशी भाजी झाली पाहिजे आपली. तर ह्याला ना आणखीन आपल्याला थोडंसं पा दोन तीन मिनटं तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडी अद्रक लसूण पेस्ट पण टाकते मी. आता ह्याच्यात काय अद्रक वाटली नव्हती म्हणून मी आता पेस्ट टाकायला लागले. जर आपल्याकडं अद्रक घरात असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत वाटून टाकली ना मसाल्यासोबत तरी चालेल, पण मी अद्रक नव्हती म्हणून पेस्ट घेऊन आली आणि ती टाकलेली आहे. तेलामध्ये आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. तर आता हे घेतलेलं आहे मी लाल मिरची पावडर तिखट होण्यासाठी, आणि हा आहे पनीर मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हलकीशी आपल्याला हळद टाकायची. जर कोणाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण मला थोडासा असा कलर जरा चांगला येतो म्हणून मी हळद टाकते. तर आता हे मसाले पूर्ण असे मी टाकून घेते. मसाला पण चांगला आपला तेलामध्ये फ्राय करूया, वास नाही आला पाहिजे मसाल्यांचा. गॅस कमी केलेला आहे आता मी. मसाले चांगले आपले भाजून झालेले आहेत तेलामध्ये. तर आता मी टाकत आहे हे पनीर, आणि आपलं मटर पनीर बनवायचे म्हणून हे घेतलेले आहेत वाटाणे. तर वाटाणे पण ॲड करूया त्याच्यामध्ये. तर हे पण आपण थोडंसं तेलामध्ये हलकंसं असं हलवून घेऊया. आता दिसायला तर खूप छान दिसतंय, चवीला काय माहिती आता. आता हलवून तर झालेलं आहे आपलं. आता हे मी पाणी टाकते याच्यामध्ये.
पाणी टाकून झाल्याच्या नंतर आता आपण ही काजू बदामची पेस्ट केलेली ती टाकूया. दुधामध्ये हे भिजत घातलं होतं मी अर्धा तास आणि नंतर मी मिक्सरला वाटलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त असं बारीक पेस्ट झाली त्याची पण. आता पाच मिनिटासाठी आपण उकळी येऊ देऊया आणि गॅस नंतर बंद करूया. आपल्या प पनीर मटरला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये काढून दाखवते आपली कशी झाली आहे. सॉ सॉरी मला थोडीशी अशी कोथिंबीर, कच्ची कोथिंबीर पण टाकायची आहे. तर वरतून कच्ची कोथिंबीर टाकलेली मला आवडते, म्हणून मी नेहमी भाज्या झाल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकते. वाटणामध्ये अजिबात टाकली नाही, वरतून टाकलेली. बघा किती छान सुंदर अशी दिसते. तर आता मी एका डिशमध्ये काढते. पनीर टिक्का वगैरे असं काय बनवलं नाही, साध्या सोप्या पद्धतीने आपले पनीर मटरची भाजी तयार केलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला मंडळी कमेंट करून सांगा. एकदम सोप्या पद्धतीची एकदम भारी टेस्टी झालेली आहे. तर या मंडळी तुम्ही पण खायला.